अतिशय प्रिय आहे. या देशासाठी आम्ही प्रत्येक माणूस हा छाती पुढे करूनच राहील, यात कोणतीही शंका नाही. योजनेचा लाभ घेत असताना आपल्याला काही अडचणी आल्या तर त्या अडचणीच्या संदर्भात आपण तहसीलदार महोदयांना, बीडीओ महोदयांना किंवा आम्हाला पैसे भेटलं तरी चालेल. बँकेच्या संदर्भात साहेब, मी मागे आपल्याला सांगितलंय, काही बँकेवाल्यांना असं वाटतं, आमचे लोक गेले, शेतीचे गरीब लोक गेले की त्यांना वाटतं की हे कोण बँकेत नवीन लोक आहे. त्यांना सर्व मोठमोठे व्यापारी वगैरे बघायचे सवय आणि आता सर्व डीबीटीवर आहे, म्हणजे तुमच्या अकाउंटला सर्व पैसे येतात आणि हे सर्व पैसे अकाउंटला येत असताना केवायसी करणं गरजेचं असतं. काही वेळेला आम्ही गावात जातो, केवायसी झालेली नसते आणि तो म्हणतो, भाऊ, माझा पगार आला नाही. काही वेळेला पगार आलेला असतो पण तो बँकेत जात नाही आणि चुकून आमचा माणूस बँकेत गेला साहेब की ते बँकेवाले आमच्या लोकांशी व्यवस्थित वागत नाही. एकदा बँकेवाल्यांनाही बोलवा, त्यांना एकदा समज द्यावी लागणार आहे. ती समज अशी तशी नाही, शिवसेनेच्या पद्धतीने समज द्यावी लागणार आहे की नीट वागा म्हणून. आमच्या लोकांना वेगळ्या नजरेने बघता होते. पैसे आमचे, आम्ही बँकेत गेल्यानंतर आमचे पैसे विड्रॉल दिले पाहिजे, पण त्या दृष्टिकोन त्यांचा बदलावा ही सूचना या ठिकाणी आपल्याला करतो. ज्या ज्या योजनेचा आपल्याला लाभ झाला आहे, आपल्या गावातल्या इतर व्यक्तीला कसा भेटेल त्यासाठी त्याला मार्गदर्शन करा. आपण स्वार्थी आहोत, पण एवढे स्वार्थी होता की शेजारच्याला त्याचा फायदा होणार नाही. एकामेका सहाय्य करू, अर्धे धरू सुपंथ असं म्हणतात. विकासाची गंगा आपल्या दारापर्यंत महाराष्ट्र शासन आणत असताना या विकास गंगेचा लाभ आपल्या शेजारच्याला, आपल्या गावातल्या, आपल्या बाजूच्या गावाल्याला, आपल्या साऱ्या व्यक्तींना गोष्टीच्या कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करूया. आपल्या शासनाच्या वतीनं सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून त्याच्यापर्यंत पोहोचण्याचं काम शासन करतंय आणि यासाठी शासन कुठेही मागे राहणार नाही. पुन्हा आपल्याला शब्द देतो आणि तुमचं मनापासून आभार मानतो की गेल्या 40-45 मिनिटापासून मी बोलतोय, तुम्ही ऐकून घेता. आणि दुसरा आभार असं मानतो की तुम्ही धनुष्यबाणासमोरचं बटन दाबलं, एकदा नव्हे तर तीनदा दाबलं. मी 14ला उभं होतो, त्यावेळी तुम्ही मला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून निवडून दिलं. एक वेळा एकदा आमदार लता सोनवणेंना निवडून दिलं, तुमचा पुन्हा मला निवडून दिलं. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबल्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो की का तुमच्यामुळे मी आमदार आहे. आणि पुन्हा आमदार असल्यामुळे तुमच्यासाठी जे जे करता येईल ते करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. पण त्यावेळेला मी हा विचार करणार नाही की त्या महोदयांचे माझे चांगले संबंध आहे, बीडीओचे माझे संबंध चांगले आहेत किंवा आमचे सीओचे माझे संबंध चांगले. आमच्या लोकांना त्रास होणार नाही याची काळजी तुमच्या अधिकाऱ्यांनी घेतली तर आम्ही नक्की तुमची काळजी घेऊ. पण आमच्या लोकांना त्रास झाला तर मात्र माझ्या नावाने अशी तुम्ही ओळखता की गुंड माणूस आहे, मग मी गुंड नाही लढायचं.
एखादी व्यक्ती आमच्या माणसाला कारण नसताना होत असेल, त्याला हॅरेसमेंट होत असेल, तर त्या माणसाला तुम्ही सूचना द्या, त्याच्या लक्षात आणून द्या की हा गरीब माणूस त्याचा रोज होऊन आलेला आहे आणि त्याच्या मनस्ताप किती होतोय याचा विचार त्यांना समजावून सांगा. आणि तुम्हाला अडचण वाटते तर तुम्ही डायरेक्ट मला फोन लावा, मी त्या ठिकाणी कटिबद्ध एकदा फोन घेतो. मीटिंगला असला चुकून तर मिस कॉल झाले, मी पुन्हा फोन करतो आणि तुमचं काम करण्यासाठी मी प्रयत्न करणार. चोपडा सिव्हिलमध्ये आपण पाहिलं असेल की सिटी स्कॅन आणला. चोपडा शहरामध्ये आपण 25 बेडचा आयसीयू बनवून, त्याप्रमाणे चोपडा शहरामधलं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे ते 100 बेडचं आपण आमदार लता सोनवणे यांनी याचं 100 ऐवजी 200 बेडचं करून घेतलेलं आहे. त्या माजी मंत्री राजेश मुख्यमंत्री असताना हे 100 तर 200 झालं. हे बेडची संख्या किंवा आयसीयू हे सिटी स्कॅन मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की तुम्ही आजारी पडू नका, पण काही झालं तर प्रायव्हेटमध्ये जाण्यापेक्षा आपल्या सिव्हिलला साऱ्या सुविधा आहे. आणि निसर्ग असा आहे, अचानक केव्हा काय होईल सांगता येत नाही. कोविड अचानक आला, घराघरामध्ये भीती निर्माण झाली, प्रत्येकाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. त्यावेळेला डॉक्टर भेटत नव्हते, हॉस्पिटल बेड भेटत नव्हते. दुर्दैवाने असा प्रसंग जर आला तर सिव्हिल माध्यमातून ठेवतो आहे, तसा प्रसंग येऊ नये ही देवाला मी विनंती करणार आहे की आपली संस्कृती जगात सर्वात श्रेष्ठ संस्कृती. आम्हाला आई वडिलांना सांभाळण्याचा विचार आपल्या पूर्वजांनी दिले, आपल्या साधू संतांनी दिलेले. आज दुर्दैवाने असं होतं की आई वडिलांना आपण उचलतोय आणि वृद्धाश्रमात टाकतोय, ही आपली संस्कृती नाही. या संस्कृतीमध्ये जो बदल होतोय हा बदल आम्हाला एक्सेप्ट करायचा नाही. आपण आई वडील यांच्यामुळेच आपण आपलं जीवन सार्थक करायचं. असं म्हणतात की साधू संत, आई वडील हे जगात सर्वात श्रेष्ठ आहे. या आई वडिलांचा आशीर्वाद भेटला तर जगामध्ये आपल्याला काहीच कमी भेटत नाही. म्हणून मी आपल्याला विनंती करेल की आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांची सेवा करताना मनामध्ये संकोच आणू नका.